यायचं नाही. यानंतर कवी रमेशजी आव्हाड.
सर्व माऊली रिंगण सोहळ्याला उपस्थित आहेत. सर्वांनी शिस्तीनं आनंदाने बसायचं आहे. तर मी काही निवृत्तीनाथ महाराज यांच्या संदर्भात अभंग रूपी रचना सादर करत आहे. निवृत्तीनाथ अभंग गुण योगी भाषा मुक्त केल्या दिशा ज्ञानोबाने. नामदेव बीज अंकुरले निवृत्ते वारकरी पंथे निर्मोनिया. गोपाळ कृष्ण परब्रह्म वर्णन शैली लीला ज्ञान निवृत्तीनाथे. पंढरीच्या ठाई वारकरी मेळा मुहूर्त मेढ फळा संत कृपे. भागवत धर्म शैव वैष्णव निवृत्ती कृपे वाद गेला, निवृत्ती कृपे वाद गेला. सांगितले मर्म, सांगितले मर्म जगण्याचे.
सद्गुरु श्री निवृत्तीनाथ महाराज की जय.